तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
का रे, शाळेला सुट्टी आहे काय आज?
सुट्टी म्हणजे मामा गाडी आणली ना.
गाडी झाली नाही, झाला खेळ खंडोबा.
काय मामा पहिले तर सांगायचं असतं, झोपेत उठलो नसतो.
आहे का नाही? निवांत झोपलो असता. अरे झोप आता, जा हो बाहेर उन्हात का नाही बास टाक आपले.
मग काय. नग नग नग.
बापू, अजून 8 वाजायचे, 8 वाजले ते आता तोवर बघ.
पांघरून पांघरून बी घेऊ नको, झोप आता शांत उन्हात. हो.
नग.
मग
आता झोप नाही लागत.
नाही का?
हम्म.
चला मग आपण ढेकळं फोडत बसू, चला <laughs> रानात ढेकळं फोडत बसू, चला. घाम आला गेला का चालून चालूनच. आता उन्हाळ्या दिवसात सकाळ सकाळ सुद्धा घाम येतोय, ऊन वाढत चाललंय. रेल्वे कोकायला लागले. तुला पहिले सांगायला पाहिलं होतं फोन करून, आज गाडी नाही की काय की काय, आहे का नाही?
मग काय.
जाऊ दे, 2 किलोमीटर चालू झालं, येताना 1 किलोमीटर जाता इकडे.
व्यायाम झाला तेवढा, रटावून खा आता. झालं जेवण, जिरलं असलं तर अजून खा जरा एखादी टाकायचे आतमध्ये, पचव म्हणायचं.
हाय गे.
फॅन लावा, फॅन लावा, फॅन लावा, गार जरा.
नग.
लाईट आहे का त्यांना? लाईट आहे.
हाय गे.
आहे की झालं चालू.
काय करता, काय काय आज काय काय नियोजन
आज नियोजन ढेकळं फोडायला चालू करायचं.
हं, काय पण.
शाळेला दांडी की ढेकळाकडे न्यायचं तुला, त्याच्याशिवाय नाही जुळायचं होय. <laughs>
The next day.
Ram Ram मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गरम गरम भाकरी झालेली आहे आणि भाजी ही रात्रीची भाजी आहे तशी, हिला गरम करणार आणि गरम करून खाणार मी, फेकून नाही देणार. अजून भाकरी चालू आहे ते बनवायला. आणि आज आपल्याला जायचं आहे टेंभुर्णीला, बघू तुम्हाला समजेल काय करायचं काय नाही ते. अजून थोडं असं तसं असं तसंच आहे, जर पक्का असलं तर मग तुम्हाला समजेल की बाबा ठीक आहे, नाहीतर नाही मग कॅन्सल, कॅन्सल तर कॅन्सल. पण शक्यतो हायच मनात हायच माझे एक गोष्ट आणायची आहे आपल्या घरी, तुम्हाला समजेल. आणली तर समजेल, नाही आणली तर मग नाही, व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. मग काय अजून विशेष?
काय नाही.
आता उन्हाळ्यातला आपला भाजीपाला कमी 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 होत गेला, उन्हाळा वाढत चालला. आता इथनं पुढं भाजीपाला शक्यतो येत नाही, तरी पण बघू आता. ही कामातनं सवड मिळणार नाही हो, कामं एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, बाहेरचीच कामं लय येते माझ्या मागं आणि माणसं लागते ती घरामध्ये बाकीची कामं करायला, पण ते तसं काय नाही, त्याच्यामुळं अडचणी येते, दुसरं काय नाही. तर भाजी आपण शिगळाची केलेली आहे, शिगळाची भाजी.
लय वेळ झालं का सांगितलंय त्याला पाणी?
अरे लय वेळ झालं की आणि मी म्हणते अजून आलाच नाही अजून.
ते आले आले जेवाय बसला हुकदर. हां,
मी म्हणते आलाच नाही.
का ड्रिप काढताय का?
हं.
बरं. ऊन तर लय वाढायला लागले का अजून, तर लय लांब जायचं ही महिना.
म्हणून तर सकाळ सकाळ आलो बाबा, ती गोळा केली म्हणलं पोळती पुन्हा तापली की गरम हसती, गोळा करून ठेवली. आता बांधायची गट्ट बांधून खाली आणाव का लिंबा खाली गट्ट.
हां, सगळं खाली नेऊन टाकावं कुठंतरी नीट एका जाग्याला ना जागा करावी त्याला, मेडी फेडी लावून आणि त्याच्यावर ठेवू. इचू काठ्याचं बी खाली ठेवलं का नाही उंदरं लाग त्याला, जमिनीत उंदरं बोळं पाड त्याला कुरताड असं होतंय बघ. त्याला करायचं आहे सगळं. मी येतो टेंभुर्णीला जाऊन जरा.
बर.
टेंभुर्णीला काय काम झालं नाही आपलं, त्याच्यामुळं मी निघालो होतो गावाकडे. आणि रस्त्यात आंबाड हे गाव लागतं. आज मला वाटतं यात्रा आहे. तिथलं देवस्थान जे आहे ते मारुतीचं देवस्थान आहे. चैत्र पौर्णिमेला इथली यात्रा असते. तर गावात आलतो आज, श्री रामनवमी आहे. सगळ्यांना श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावामध्ये भजन असतं. झालं आता प्रसादही वाटला, आता प्रसाद घेतला, इथे येऊन बसलोय निवांत.
प्रसाद घेतला.
आता बाहेर असं कडक ऊन आहे. हे असं गाव आहे आमचं.
होय.
अजून बरीच लोक अशी तुम्हाला टोपी घातलेली दिसतील गावात, टोपी, पायजामा, शर्ट.
भजनी मंडळी आहेत आपले हे.
हां, झाला तर ही एवढी पिढी गेली की तुम्हाला टोपी परत दिसणार नाही. परत सगळी पॅन्ट शर्टवाले आणि असे आमच्यासारखे बिगर टोपीचे दिसणार. पण परत परत जर आमच्या मनात आलं तर आम्ही सुद्धा टोपी, पायजामा, शर्ट घालू का रे?
नाही तसं काय घालू शकताय तुम्ही, बघा बरं तुम्ही घालताल का पुढं.
हा, मग तीच की सवय नाही, सवय नाही आता, आता नाही घालणार.
आपल्याला सवय आता लागली ह्या शर्टाची, ह्याची पायजामा शर्ट नाही घालणार आपण, कारण आमचे वडील
आता गेले ही पिढी. आता बघा ती पुढे एक बाई चालते बघा, ती इरकलीमधली काय बाई आहे हां, तर आता ही परत ही पिढी गेली की संपला विषय, परत तुम्हाला अशा दिसणार नाहीत कोणी.
नऊवारी नऊवारी इलकर त्यांचे. हां,
आता ही आता या दोन आजी आहेत त्या बघा, हळूहळू काठी घेत काठी घेत निघालेल्या आहेत त्या.
नवीन फॅशनेबल साड्या दिसतेल्या, हे इरकल आहे त्या नवीन. हा
हां, असं आहे गावचं वातावरण आमच्या.
आपल्याला आता का घालणं होतंय का आता? नाही नसतो घालत आपण.
हां, आता आता नाही आपल्याला तसं.
आमचे वडील जेव्हा बारके होते का तेव्हापासून धोतर, शर्ट, बनेल, टोपी.
हां, धोतर, शर्ट, ते ते पहिलं कसं असतं, माणसाच्या मनावर ज्या गोष्टीचा पगडा बसलेला असतो त्याचप्रमाणे माणूस वागत असतो.
हम्म हम्म हम्म.
माणूस हा सवयीचा गुलाम आहे, बरोबर का?
सवय. हळूहळू नवीन काहीतरी निघतं, नवीन घालतात.
ज्या गोष्टीची सवय लागली तीच गोष्ट माणूस करणार, असं आहे.
हा.
तर मंडळी हऱ्यापाशी बसलो जरा, गप्पाही मारल्या मस्तपैकी. त्याने मी दोन कुल्फ्या खाल्ल्या, आईस्क्रीम म्हणायचं त्याला. तिथनं परत मी घरी आलो. घरी येताना पण घेऊन आलो ह्यांना, कोण आणलं तसलं आईस्क्रीमचं. म्हणलं ते आईस्क्रीम घरी आणायचं सोपं नाही, मग ते कोण मिळते, तर ते कोण आणलं. हिला एक दिला, क्षितिजला एक दिला आणि बाकीचं दोन फ्रीजमध्ये ठेवा म्हणलं. मला वाटलं तात्या आई असतील इथं, पण ती काय मला दिसलीच नाही. ते बहुतेक गेले निघून परत, ते वरच्या रानात होते ते. आता बसलो उन्हात, ऊन वाढत चाललं आहे वर बाहेर आणि आपल्याला त्रास म्हणजे एका डोळ्याने थोडंसं दिसायला कमी आलं आहे. ही डोळा बहुतेक एकतर चष्मा लागतो आहे किंवा डोळ्याच्या वर ना मांस आलं आहे असं, तर ते काढावं लागलं ऑपरेशनने. आता एवढा उन्हाळा जाऊन द्यावा असं माझा विचार आहे. उन्हाळ्यात जर केलं तर परत लई त्रास होईल. ते काढावंच लागते, कारण ते पडदा असा ना बुबुळाच्या वर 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 सरकत जातो. त्याच्यासाठी काय असेल आयुर्वेदिक तर ती मला माहीत नाही. कसं आपल्या आपल्याला बी काही गोष्टी जमत नाही त्यांना, कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो, तर ते आपल्याला ते काढावं लागणार. बघू भविष्यात काय होतं ते. 40 ओलांडले की असा आजार चालूच होते त्या, ही काही नवीन नाही. आणि जसं जसं वय वाढत तसं एक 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 अवयव असा कमी काम करायला चालू करतो आणि एक दिवस हे शरीर आपल्याला सोडावं लागतं. साप जशी कातण टाकतो तसं आपल्याला सुद्धा हे देह इथं ठेवून परत दुसऱ्या देहाच्या शोधात भ्रमंती करावं लागते. ज्यावेळेस वरून आदेश येईल त्या टायमाला सगळे दरवाजे आपोआप उघडले जाते ते आणि आपल्याला ह्या देहातून दुसऱ्या देहात प्रवेश मिळतो. त्याची वाट बघायची आणि हे चक्र असंच चालू राहतं. ह्याला समाप्ती नाही, ह्याला समाप्ती नाही. आता मला काय काय जण म्हणतील की काय बरळत चाललं आहे, तर हे असंच आहे. ह्याचं पाठपुरावं, ह्याचं तुम्हाला पुरावासुद्धा मिळतेल. यूट्यूबवर सगळे व्हिडिओ असते, तर बघत राहा नेहमी, जीवनात येऊन अभ्यास करत राहा. ह्या जगामध्ये ना प्रत्येकाला कुठली ना कुठली गोष्ट एवढी आवडत असते की नाव काढू नका, त्या गोष्टीसाठी ती कधी पण तयार असते, कधी पण. एखाद्याला एखादी गोष्ट म्हणजे गाणं ऐकायची सवय असते, जर ती एखाद्या रस्त्याने चालताना ती गाणं लागलं तर ती तिथं थांबून ऐका. एखाद्याला एखादी पदार्थ खायची म्हणजे लय आवड असते, तर ती पदार्थ ती कधी बी कधी बी खाणार. तसं ह्यांचं दोघांचं चालू आहे बघा. आता वाजले जवळजवळ 4:30 संध्याकाळचे आणि ह्यांनी पोहे बनवलेले आहेत. का आज रविवार आहे आणि सकाळचे पोहे आज ह्यांनी बनवलेले नाहीत, त्यामुळे आता बनवून या दोघांनी पोहे खाल्लं म्हणून यांची मन शांत झाली. झाली का मन शांती? बरं झाले ना? अरे मला म्हणत होते खावा खावा, नको म्हणलं बाबा, येड्यामध्ये मी नाही जमा होणार. <laughs> येड्याच्या यादीत माझं नाव नको. मी सुद्धा
बर, आता पुढच्या रविवारी येड्यात नाव नाही घेत आम्ही.
सकाळी खातो की मी.
तितकी सकाळी बी ना घरी येड्यात नाही यायचं, सकाळ असो नाही तर संध्याकाळ असो.
कधी कधी ऐकून घ्या, तसा मी सुद्धा येडाच आहे. कुठली ना कुठली एखादी अशी सवय मला बी असती की त्या सवयीचा माणूस गुलाम होऊन जातो. तसं ह्यांना नावं ठेवणं जसं चुकीचं आहे, मी सुद्धा लय वेळा पकडल्या जाणार आहे, आहे का नाही?
<laughs> आमच्या तावडीतनं सुट चाल काय?
<laughs> नाही सुटणार हा.
हा.
पहिला आंबा खाऊ ती का आंबा काय पर आंब्याचा.
बापू, त्या आंब्याची गोष्ट तुला माहित आहे का? सगळ्यांना वाटलं की वहिनी किती दादावर लक्ष ठेवते, वाटलं पण असेल शॉर्ट आहे मागच्या 2-3 वर्षापूर्वीचा की त्या कट्ट्यावर बसून तुम्ही आंबा खाल्लाय, हाय का नाही?
हा ते हाय का ती?
आणि मी शूटिंग काढली त्यात सगळ्यांना वाटलं असेल की वहिनी किती दादांवर बारीक लक्ष ठेवते, खाऊन सुद्धा देत नाही.
दादा म्हणत होता,
पण त्याच्या मागचा किस्सा वेगळाच आहे, हे लोकांना माहित नसतं.
हा आंबा खाल्ला ना मी.
ऐका की त्याच्या मागचा किस्सा सांगायचा.
हा
तो काय म्हणला, आंबा पिकोस तर थांबायचं, हात लावायचा.
आंबा पीक त्याला कोणीच हात लावायचा नाही आणि त्याचा मोह तुम्हाला आवरला नाही, चोरून खाली पाय दिसतात म्हणून वरी बसून आंबा खाताय.
पण अगं पण मी पिकलेला घेतला होता, पिकलेला घेतला होता.
मग आम्ही पण तसाच घेतला असता हो, आम्ही पण तसाच घेतला होता, पण आम्हाला काय नियम घालून दिला.
हम्म
लोकांना त्याच्या मागचं काहीच माहित नसतं, फक्त दिसतं की वहिनी किती बाय.
ती व्हिडिओ पण हाय का मी डिलीट करून टाकला कोणास ठाऊक.
हाय हाय, डिलीट केला,
वाटतंय मला तसं, बघावं लागेल शॉर्टवर जाऊन.
बघावं लागेल. कुठल्या चॅनलवर सोडलेला आहे
आपली माती आपली माणसं बघावं लागेल.
बघा बरं. त्याच्या मागचं सुद्धा काहीतरी असतं, दिसतं ते वेगळंच दिसतं, दिसताना वेगळंच दिसतं.
असतं असतं. मी म्हणत नाही असा की मी नुसताच धुतल्या तांदळाचा आहे. सगळ्यांच्या दिव्या म्हणजे दिव्याखाली सगळा अंधार जे असतो ती सगळीजण अशीच असते, ते पण एकमेकाला नावा ठेवायला जी मजा असते का ती मजा ही तुम्ही दोघं बी आता चालू करताय बघा. माझं कधी माझी उणीवा कधी मी कधी सापडतोय, कधी सापडतोय, आहे का ना?
<laughs> कधी भेटतात त्यातली <laughs> तिकडे तर बघा.
<laughs> तर मंडळी बऱ्याच ऑर्डर आल्या अजून आपल्याला डाळीच्या. तर पोतं घेतलंय, आता त्याला भिजू घालायला मी चाललोय. माझ्याबरोबर क्षितिज आहे. ड्रम घेतलं आपल्याला फिल्टरच्या पाण्याने भिजू घालायचे, म्हणजे डाळ शिजते लवकर. आणि आजपर्यंत जेवढ्या जेवढ्यांना आपण डाळी दिल्यात एकाची सुद्धा तक्रार नाही की डाळ शिजत नाही तुमच्या पाण्याने. सगळेजण म्हणलेत की तुमची डाळ चांगली शिजते आणि वरण पण एक नंबर चवीला होते. तर त्यासाठी आपल्याला लागते ते ठोकळं घ्या, कसलं बी असू दे घ्या, 4 ते 5 ठोकळं द्या, 5-5 रुपये ठोकळं लागतं ते पाण्याला.
वेगळं ठोकळं येतं का रे?
झालं का रे? चला.
आपलं काय झालं म्हणलं परत आता म्हणलं गावात जायचं, हे न्यायचं, परत यायचं, तर म्हणलं इथंच भिजू घालावं. तर पोतं इथं ठेवलं, टिपाड स्वच्छ करायला लागलो आहे आम्ही आता. टिपाड स्वच्छ करून पाणी चांगलं आणून वतायचं इथंच आणि इथंच भिजू घालावी, आहे ना का?
ते जार पण रिकामा करावं लागेल, ते दोन भरून आणा, म्हणजे दोन खेप आणले की.
बस होते. तर दोन खेपा केल्या म्हणजे जवळजवळ 20 दुने 40, 40 दुने 80 लिटर पाणी आणि आधीच एक 20 लिटर, 100 लिटर पाणी आणलं काय?
16 लिटर.
हा,
100 लिटर आहे.
20 लिटर पाणी येतं ना एका टायमाला.
काय माहित नाही तिथं.
ठोकळा टाकल्यावर ती 20 लिटर जाईल का कमी पडते? जरा जरा कमी देत असतील, 18 लिटर देत असतील, 16 लिटर. तर जवळजवळ
नाही, 20 लिटर आहे की 19 लिटर तर आरामात आहे.
हाय हाय हाय. तर झालं आता तूर टाकायचे. जवळजवळ आता 8 8:30 वाजत आले, वाजले असते.
वाजले.
दोन हेलपाट करायचं म्हणल्यावर एक तास जातोयच. की पोत आहे आपलं. आता जेवण फेवण करून मग वाटल्यास दाराचं टाकले ठेवले कॅन. चला, आज भाजी कशाची आहे? भाकरी तर झाल्या ना?
बेसन बेसन भाकरी झाल्या की.
बेसन करते का? बरं, चला, बेसन खायचं आहे आपल्याला. मिरचू पण आहे वाटते की का ती भाजी सकाळची आहे?
नाही, भाजी आहे, मिरचू नाही.
बरं, भाकरी झाल्या?
झाले की.
चल, 2 मिनिटात बेसन होते. बेसनला लय वेळ लागत नाही. <coughs> चला, फोडणीचा ठसका बसला. चला, आपलं जेवण करून परत ती तूर टाकायची आणि उद्या दुपारनं काढून वाळू घालायची. वाळू घातली की मग परत पुढचं काम, तिला भरडून आणायची, डाळ उपणून घ्यायची, पॅकिंग करायची आणि शिवून घ्यायची तोंड, पत्तं टाकायचं, पोस्टात जायचं आणि पाठवून द्यायची.
ह्या कालावधीला आठवडा लागणार आहे.
4-8 दिवस लागतात हळूहळू आपली बाकीची कामं बघत बघत बघत. हे सहजासहजी होत नाही, उशीर लागतो तरी. काय बघायला लागली तू?
पीठ घेते की.
हम्म.